अरे खाली बस ना. तिथंच आहे तू माझा होय.
अगं बघतेस ना, आपला कापूस किती फुललेला आहे. या वर्षी आपलं कर्ज फिटणार. आणि मी तुला मागच्या वेळेस बोललो होतो ना की तुला छानसं लुगडं घेऊन देईल म्हणून, तर यावेळेस मी नक्की तुला लुगडं घेऊन देईल. आणि त्या लुगड्यात तू लई छान दिसशील बरं का. आपण आपल्या मुलांना सुद्धा कपडे घेऊया. आणि तो बाया जास्तीच बोलतो की हा, या धान्याने मागच्या वेळेस पण काही पिकवलं नाही, यावेळेसही काही पिकवलं नाही, हा दरवेळेला असं करतो. बघ आता, बघ त्याला कसा दाखवतो मी, लई पैसा मिळेल आपल्याला. अरे, कालच तर मी आणि गंगे पाहून गेलतो आणि हे काय, आज इकडचा कापूस गायब दिसायलाय. बाळाचे तर ढोरं आले नसतील ना? त्याला लई माझं दुःख लागतं, तो लई बोलतो. त्याचेच ढोरं असतील, पण बाळाचे ढोरांचे पाय तर एवढले नाही. म्हणजे नक्कीच कोणीतरी दुसरं असेल. अरे, काल झालं, आज माझी दुसरी हे कुठे, म्हणजे माझे कालचं आणि हे आज इतकं मोठा कापूस कुठे जातोय माझा? कोणी रानडुक्कर तर नसेल? कोणाचे ढोरं तर नसतील घुसले? पण मला असं वाटतंय की रानडुकरच असेल. बाळ्या आणि पांड्याचे ढोरं तर लहान आहे, ते नसतील, नक्की रानडुकरच असेल. पाय तर मोठे दिसत आहे त्यांचे. अरे, हे काय पाहिलोय मी? अरे देवा, माझे सर्व स्वप्न धुळीस मिळवले.
कोणी केलं असेल असे? अरे, पण आता मी गंगेला जे वचन दिलं होतं की मी तिला लुगडं घेऊन जाईल. 4-5 वर्षापासून मी तिला सांगायलोय, गंगे तुला लुगडं घेऊन जाईल, लुगडं घेऊन जाईल. म्हटलं यावेळेला जरा चांगला पैका मिळेल तर बायकोला खुश करेल म्हटलं. आता तर ती मला खाऊनच टाकेल मी जर तिला लुगडे घेऊन दिले नाही तर. पण आजपासून मी माझ्या शेतातच थांबतो आणि निगराणी करतो. बघू तरी.
अय अय, बाजूला व्हा.
शेतातलं सर्व कापून खाल्लेलं आहे.
आपल्या शेताची राखण करायची म्हणून.
अरे हत्ती. अरे अरे, हा, जोरात आणा ना.
अरे, हे कोणाचे म्हणायचे? कोणाचे मसोड म्हणायचे? खुशाल माझ्या वावरात चरताय. माझ्या सर्व कष्टाचे याने पाणी पाणी केलं. कोण आहे याचा मालक? कोण आहे याचा मालक? आता याच्या मालकाला मला स्वतःच पाहावे लागेल.
तो जो ऐरावत आहे ना, तो स्वर्गातल्या इंद्राचा, इंद्राचं पदार्पण झालेलं आहे. इंद्राच्या सभेत जोरदार टाळ्या वाजवा.
ऐ, ऐ, हे मासाडू तुझं आहे का रे? आ? अरे, तुला याला सांभाळता येत नसेल तर विकून टाक की. कशाला ठेवतोय? चोराला विकून टाक एखादा. तुला माहिती का बाबा, माझ्या डोक्यावर किती कर्ज येते. आ पहिलेच लोक माझ्या नावाने बोंबलायले आणि तुझा हे म्हातारू कुशाल माझ्या वावरात जाऊन सगळा कापूस खात आहे. म्हटलं यावेळेला जरा चांगला पैका मिळेल, तर तुझ्या म्हातारूने सर्व धुमाकूळ घातलाय. सांग सांग तू आता काय करू मी?
हा मृत्यू लोकातला माणूस येथे काय करतोय? हा कसा आला इथे? तुझ्या शेतात काय काय होते? याने काय काय खाल्लंय? माझ्या ऐरावताने तुझे काय काय खाल्लंय? तू येथे गोंधळ घालू नकोस. तुला लागेल ते द्रव्य तेथून घेऊन जा, पण येथे गोंधळ घालू नकोस.
अरे बाबा, लय पैकावाला माणूस आहे बरं का. लय पैका निघालाय मानला याच्याकडं. अरे बाबा, जितका गोळा करता येईल तितका गोळा करून घे बाबा. दानला, तुला जितका भरता येईल तितका भर रे बाबा. भर दानला, भर. अरे आता लई पैके तर होऊन गेलं, पण याचा धरू कसं मी? I I I, आता मी घरी कसं जाऊ?
जसा आला तसा जा आणि माझ्या आता ऐरावताला तुझ्या शेतात चरू दे.
आता मी कशाला काय म्हणायलो त्याला? चल बाबा, तुला जितक्या चरायचं.
धांदुलदादा मस्त पैशाचं, सोन्याच्या नाण्यांचं, सोन्याचं नाणं ते सगळं घेऊन आपल्या घरी पोहोचलेलं आहे. आणि त्या इंद्राने काय सांगितलं होतं की पाहिजे तसं घ्या. आणि हत्ती आणि ते धांदुलदादा आपल्या घरी आलेले आहे. हत्ती चरतोय आता पाहिजे तेवढा.
गंगे, ए गंगे, दार उघड की. बोला की धनी. अगं इकडे इकडे. खाली हे घे. हे काय? 300.
कुठून आणले? अगं, आपला कापसाचा व्यापार लई दूरच्या गावाला करून आलाय बर का. खरंच का धनी?
फ्रेंच.
हो. आता आपण श्रीमंत झालो आहोत गंगे. आता तुला तुझा आवडीचं लुगडं घेता येईल बर का.
तू आहे ना तिकडं लावलं केव्हाच.
हो हो. मी काय म्हणायलोय, आता जरा आपण श्रीमंत झालो आहोत तर जरा गोडधोडाचं सामान कर, जरा गोडधोडाचा स्वयंपाक कर. मी जरा गावात फेरफटका मारून येतो. करते की धनी. कुणाला सांगू नको बर का की मी दूरचा व्यापार करून आलेलो आहे. भिंतीलाही कान असतात गंगे. बर धनी.
शेतकरी हा किती थकमानाने चालतोय, किती गर्व आला त्याला. त्याने बघा, त्याला स्वतःची खायला भाकर नव्हती, आता बघा
फाटके कपडे घालत होता हा, आणि आता बघा काय वट आली याला.
कुठून झाला असेल रे हा एवढा मोठा श्रीमंत?
त्याने केल्या असतील काही चोऱ्या बिऱ्या.
नाही रे, तो तर सज्जन माणूस आहे. काही त्याने सोन्याचा हंडा तर चोरला नाही?
नाही, त्याचे पीक ढोराने खाल्ले आहे.
देवाची करणी, नारळात पाणी, सापडला असेल सोन्याचा हंडा.
कुणास ठाऊक, सापडलाही असेल.
सगळ्या वार्ता कुजबूज झालेली आहे, पण धांदूल दादाला गप बसवत नाहीये. आता कसं असतं, उताळ पाण्याला खळखळाट जास्त. अचानक पैसा मिळाल्यानंतर गप याने उपभोग घ्यायचा ना, तर याच्याकडनं गप बसवल्या गेलं नाहीये. आणि तो आपलं जे मनातलं गुपित आहे, जे मुख्य गोष्ट आहे ती कोणाला सांगू नये, ती त्याच्याकडून आहाचपणाने न राहून तो सांगतो आपल्या जवळच्या माणसांना, बहिणीला सांगतो तो आपल्या बहिणीला.
त्याला शांत बस गुपचाप ना, लावलं केव्हाच.
अके, ए अके, आज सूर्य कुठून निघाला रे? कुठून म्हणजे सहज हिंडायचो, म्हटलं जरा बहिणीला भेटून घ्यावं. तुला एक विचारू? विचार की. तू इतका गरीब होता, श्रीमंत कसा काय झाला रे? अगं अक्के, मी कापसाचा व्यापार लई दूर करून आलोय. माझा बी करून देशील काय? मग तू तर माझी बहीण आहे, नक्की तुझा कापसाचा व्यापार हा मी नक्की करून देईन. आपल्या गावातले काही 3-4 गरीब शेतकऱ्यांना पण बोलू का? बोलव की मग. या रे घनश्यामा.
तुम्हाला तुमचा कापूस विकायचा आहे का? हो. माझ्या दादांनी लई पैकी देऊन लई दूर गावात कापूस विकलाय. आम्हाला पण तुझ्या दादावानी श्रीमंत व्हायचंय. चलसाल ना मग? हो. आके, मी काय म्हणायलोय, तू आणि आपल्या गावातले शेतकरी संध्याकाळी आपल्या शेतातच या, म्हणजे आपण सर्वजण लई त्या दूरच्या गावाला कापसाचा व्यापार करायला जाऊया. चालेल, चला.
आता धांदुल दादानं आपलं गुपित सांगितले सगळ्या गावाला, आणि सगळ्या गावाला जर सांगितलंय गुपित तर आता त्याची कशी फजिती होती. आणि सगळेच्या सगळे कापूस विकायला कुठे निघालेत माहितीये का? कुठे? स्वर्गात. आता स्वर्गात काय कापूस विकला जातो का? पण धांदुल दादा तो धांदुल दादा, धांदरट दादा, आणि त्याच्यासोबत सगळे गावकरीच येड लागले. काय सांगतायत, कदाचित निघाला असेल, भेटत असेल कापसाला एवढा भाव, म्हणून सगळेच गावकरी आता धांदुल दादा सोबत निघाले. आणि इंद्राचा हत्ती आता ऐरावत आलेला आहे. पटकन.
आके, हा बघ. आके, हा बघ, हाच तो मसारू.
हम्म.
याच्याच बरोबर मी त्या दूरच्या गावाला गेलतो बघ. मग चलायचं का? मग चल. चला रे. मी काय म्हणाले, सर्वांनी घट्ट पकडा आणि आता बोलू नका बरे.
अरे अरे.
धांदू दादा, धांदू दादा, गप की रे म्हातारे. धांदू दादा. अगं म्हातारे, गप्प बस की. अरे धांदू दादा, मला पैशाची गरज आहे, माझ्या मुलीचं लग्न आहे. अगं म्हातारे, गप्प बस की. अगं बाई, थोडा वेळ थांब की. जाऊ दे बाबा, पैसा किती मिळेल आपल्याला? अगं पैसा का?
हो. पैका ना पैका हा इतका.
कापूस विकायला जायचंय. म्हाताऱ्याने काय विचारलं? स्वर्गात कापूस कितीला विकला जातो? स्वर्गात कुठं, थांबा, स्वर्गात कुठे कापूस विकला जातो का? स्वर्गात कुठे कापूस विकला जातो का? जातो का? नाही. पण तो खोटं बोलला आणि म्हणून त्याचाही कापूस गेला आणि आयुष्याचा मोक्ष झाला. सगळ्यांनी एकदा या सर्वांसाठी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे.
देवी देवतांची भक्ती केली तर तुमची गती धांदूल दादासारखी होईल, म्हणजे माझ्यासारखी बर का. पण जर एकनिष्ठ भक्ती करा, म्हणून एकनिष्ठ भक्ती करा.
सर्व धर्मान परित्यज्य मामेकं शरणं व्रज.
मामेकं शरणं व्रज.
अहं त्वा सर्व पापेभ्यो
अहं त्वा सर्व पापेभ्यो
मोक्षयिष्यामि मां शुचः.
मोक्षयिष्यामि मा शुचः. दंडवत.
या ठिकाणी थांबा, 2 मिनिट थांबा. हे सगळी स्क्रिप्ट, हे संपूर्ण लीळा जे आहे, कथानक आहे, ते आदरणीय पूजनीय पट्टाधिष्ठित महंत श्री अनुवाद बाबा पात्रीकर यांनी लिहिलेलं आहे, तयार केलेलं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. त्यानंतर या सहभागी झालेल्या सर्व मुलींसाठी 1 2 1 1 1 1 2 1 2. बस. हा, एक मिनिट, एक मिनिट. नाव सांगा आपापली. चला.
माझं नाव पूर्वा लोणारकर. इंद्रदेवाच्या भूमिकेत.
माझं नाव मिनल गुणवंता पाटील. मी धांदूल दादाच्या भूमिकेत. माझं नाव भक्ती रत्न पारखी. मी म्हातारीच्या भूमिकेत.